शेतकऱ्यांची कर्जमाफी
झालीच पाहिजे.
कांद्याचं निर्यात शुल्क
काय? खाली डोकं वर पाय.
ईव्हीएम सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
कांद्याचा वीस टक्के निर्यात शुल्क
हटवलाच पाहिजे.
कांद्याचा वीस टक्के निर्यात शुल्क
हटवलाच पाहिजे.
भाव सोयाबीनला हमी भाव
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. कर्जमाफी झालीच पाहिजे. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी झालीच पाहिजे.
भरपाई शेतकऱ्यांची नुकसान भरपाई
मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे पाहिजे.
पावसाने झाली नुकसान भरपाई
मिळालीच पाहिजे. मिळालेच पाहिजे.
शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे
मिळालेच पाहिजे.
कर्जमाफी या लबाड सरकारचं करायचं काय?
झालीच पाहिजे. खाली डोकं वर
या लबाड सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
शेतकऱ्यांची कर्जमाफी
झालीच पाहिजे.
कांद्याचं निर्यात शुल्क
हटवलाच पाहिजे. झालाच पाहिजे. शेतकऱ्यांना चोवीस तास वीज पुरवठा झालाच पाहिजे.
या लबाड सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या लबाड सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या लबाड सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
शेतकरी एकजुटीचा शेतकरी एकजुटीचा
विजय असो. विजय असो. निर्यात शुल्क.
अरे एकच जण बोला.
आणि आंदोलनाच्या संदर्भात काय सांगाल?
विषय असा आहे की नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाने सांगितलं होतं की आम्ही सर्व शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू. आता त्यांचे सरकार देखील चार महिने, दुसरा दुसरा अधिवेशन होतंय, तिसरं अधिवेशन होतंय, अजूनपर्यंत कर्जमाफी होत नाहीये. माझी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती आहे की अधिवेशन चालू आहे आणि मार्चच्या बजेटमध्ये शेतकऱ्याच्या साठी तरतूद करून संपूर्ण शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी ही आमची प्रामुख्याने मागणी आहे. दुसरा मुद्दा असा आहे की प्रचंड सोयाबीन पिकलं, बऱ्यापैकी सोयाबीन पिकलं, बऱ्याच शेतकऱ्यांचं सोयाबीन अजून घरात पडू नये आणि जे सरकारचे खरेदी केंद्र होते ते बंद झाले, ते खरेदी केंद्र सुरू झाले पाहिजे आणि शेतकऱ्यांकडे उर्वरित असलेलं सोयाबीन खरेदी केलं पाहिजे. तिसऱ्या नंबरचा मुद्दा आहे, हे सगळं होत असताना कांद्याचे बाजार अपडाऊन अपडाऊन होतात, साधारण पाच पाचशे हजार हजार रुपयाने भाव कधी चढतात कधी पडतात. मग याचं कारण काय, तर केंद्र सरकारनं कांद्यावर वीस टक्के निर्यात मूल्य लावलेलं आहे. ते जर रद्द केलं तर कदाचित दोन चारशे रुपयाचा किंवा कायम स्थिर अडीच दोन अडीच हजार रुपयाचा भाव शेतकऱ्याला मिळू शकेल. ती एक आमची मागणी आहे. म्हणून खऱ्या अर्थानं आम्ही या ठिकाणी बसलोय. आज विहिरीत पाणी नाही आहे आणि शेतकरीला वीज मिळत नाही. मग यांनी कबूल केलं होतं की आम्ही जी शेतकऱ्याला वीज देऊ ती पूर्ण दाबानं आणि रेग्युलर वीज देऊ, ती वीज आम्हाला मिळाली पाहिजे रेग्युलर, ही आमची मागणी आहे. बेरोजगारांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि यांनीच विधानसभेच्या निवडणुकीत असं सांगितलं होतं की आमचं सरकार आल्यानंतर आम्ही लाडक्या बहिणीला पंधराशेच्या ऐवजी एकवीसशे रुपये देऊ, ते एकवीसशे रुपये त्यांनी चालू केले पाहिजे. या विविध मागण्यासाठी आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं या ठिकाणी धरणे आंदोलनाला बसलोय. आमची अपेक्षा अशी आपल्या माध्यमातून हा आमचा सगळ्या शेतकऱ्यांचा आवाज राज्य सरकारपर्यंत गेला पाहिजे, मुख्यमंत्र्यांचे कान उघडले पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या लाभामध्ये या गोष्टी पडल्या पाहिजे, ही आमची प्रामुख्याने मागणी आहे. त्याच पद्धतीने मागच्या वर्षी बऱ्याच भागामध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला. पाऊस होतो नाही असं नाही, पण टप्प्याटप्प्याने व्हायचा, परंतु हा एकदम सुरू झाला आणि इतका पाऊस झाला तर लोकांच्या जमिनी वाहून गेल्या, लोकांची पिकं वाहून गेली, त्यांना देखील नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, विम्याचे पैसे त्यांना मिळाले पाहिजे आणि त्याला शेतकऱ्याला स्थिरता येण्यासाठी मदत केली पाहिजे, या आमच्या प्रामुख्याने मागणी.
वीज पुरवठा देऊ आणि कुठल्याही प्रकारचं म्हणजे महिलांना जे लाडक्या बहिणीला सुद्धा एकवीसशे रुपये देऊ, असे सर्व निवडणुकीपुरते त्यांनी खूप मोठी आश्वासनाची खैरात केली. आणि जर आत्ता पाहिलं तर कोणतीही गोष्ट जर पाहिली तर त्याचा तर अंमलबजावणी होतच नाही, परंतु त्याच्या उलटच काम आज खऱ्या अर्थानं Maharashtra शासनाचं चालू आहे. कांद्याला कुठंतरी भाव वाढतो तर तो भाव कमी करायचा, शेतकरी कसा खड्ड्यात जाईल आणि व्यापारी कसा पुढे येईल. आमचं म्हणणं व्यापारी पुढे आला पाहिजे, परंतु ज्या टायमाला शेतकरी सुजलम सुफलम होईल त्या टायमाला खऱ्या अर्थानं व्यापारी पुढे येईल. परंतु ह्या शासनाचे जे धोरणं किंवा जे निर्णय, कर्जमाफीचा जो निर्णय घेतला होता त्यांनी दहा वर्षापूर्वी सुद्धा कर्जमाफीचा छत्रपती शिवाजी महाराज सन्मान योजना कर्जमाफी दिली होती, ती त्यांनी पूर्ण केली नाही. आणि आता सुद्धा या इलेक्शनला त्यांनी कर्जमाफीचं जे गाजर दाखवलं आपण असंच म्हणू, तर ते सुद्धा ते पूर्ण करीत नाही. कांद्याची वीस टक्के निर्यात शुल्क लावून जर आज तीन हजाराच्या पुढं कांदा ढळला होता तो सुद्धा पुन्हा त्यांनी मागं आणला. सोयाबीनचं तसंच आहे, सोयाबीनला सुद्धा त्यांनी सात हजाराची मागणी ज्या टायमाला आघाडी सरकार होतं तर सात हजाराची मागणी करायची आणि आता चार हजाराच्या पुढं सोयाबीन विकत नाही. म्हणजे येणारा खर्च, होणारा खर्च, द्राक्षासारखं सुद्धा उत्पन्न आज बांगलादेशाला इकडं पाठवायचं ठरलं तर हजार हजार दोन दोन हजार रुपये एका कॅरेटला नुसतं निर्यात शुल्क जातं. म्हणजे जर निर्यात शुल्क आणि एवढंच जर शा शेतकरी जर भरत राहिला तर शेतकऱ्याला मागं काही राहत नाही. यासाठी ह्या शासनानं कुठले तरी निर्णय घेतले पाहिजे, शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेतले पाहिजे. ह्या दृष्टीनं खऱ्या अर्थानं आम्ही आज आपले काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सपकाळ साहेब यांच्या आदेशानुसार माननीय शिरीषभाऊ कोतवाल यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही इथं धरणे आंदोलन, या सरकारला जाग आली पाहिजे यासाठी आपण आम्ही सर्वजण इथं धरणे आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आहे. जोपर्यंत आता शासन काय निर्णय घेईल आणि आपण आपल्यामार्फत काय आता ते कसे दखल घेतील, परंतु आपण सुद्धा चांगल्या प्रकारची दखल घेऊन शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे ह्या दृष्टीनं आपण शासनापर्यंत आमची या मागण्या पोहोचवाव्या. लाडक्या बहिणीचा जर विचार केला तर त्यांनी एकवीसशे रुपये दिले, हा तर भाग वेगळा आहे. निवडणुकीपुरते त्यांनी त्या टायमाला ऐंशी नव्वद टक्के महिलांना नव्वद टक्के महिलांना त्यांनी पैसे दिले होते, परंतु आता त्याच्यामध्ये कात्री लावून साधारण पाच पंचवीस टक्के महिलांना फक्त पैसे मिळतात. आणि ते सुद्धा मला वाटतं आता कदाचित हे शासन जर राहिलं, म्हणजे ई व्ही एम शासन जर राहिलं तर हे सर्व बंद होतील. तर हे बंद न होता महिलांना सुद्धा खऱ्या अर्थानं शंभर टक्के महिलांना एकवीसशे रुपये जर त्यांनी घोषणा केलेली, निदान ती तरी त्यांनी द्यावा, अशी आमची ही मागणी.
काय सांगाल तुम्ही आज?
युवक म्हणून शेतकऱ्यांना ज्या राज्य सरकारने आपल्या Election च्या वेळेस सगळ्या शेतकऱ्यांना एक आश्वासन दिलं होतं की आमचं सरकार आल्यानंतर आम्ही संपूर्ण कर्जमाफी देऊ, लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देऊ, तर ते कोण-, कोणतंही आश्वासन पूर्ण झालेलं नाही. त्यासाठी आम्ही युवक काँग्रेसतर्फे आज हे आंदोलन आमचे जिल्हा अध्यक्ष माननीय माजी आमदार शिरीषभाऊ कोतवाल यांच्या अध्यक्षतेखाली करत आहोत आम्ही चांदवड येथे.